निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. शिवसेना उद्धव ठाकरे गटात नुकतेच प्रवेश केलेले नेते माजी नगरसेवक वसंत मोरे यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबद्दल वसंत मोरे यांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी सांगितलंय. वसंत मोरे प्रवास करत असताना एका अनोळखी नंबरवरून त्यांना कॉल आला आणि शिवीगाळ करण्यात कामात असल्यानं मोरे यांनी दुर्लक्ष केलं, परंतु परत दुसऱ्या नंबरवर कॉल आला. त्यानंतर मोरे यांनी भाचा प्रतीक यांना त्या नंबरवर कॉल करण्यास सांगितलं. प्रतीक यांनी कॉल केल्यानंतर त्यांना देखील शिवीगाळ करत वसंत मोरे यांची एक तारखेच्या आत विकेट टाकणार अशी धमकी देण्यात आली, असे तक्रार अर्जात मोरे यांनी म्हटलंय. तसेच यामागे मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर असल्याचा संशय असल्यानं त्यांच्यावर आणि धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी, अन्यथा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात येईल, असं मोरे यांनी तक्रारीत म्हटलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.